S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
क्या आप अपनी दीवारों और विज्ञापनों को एक नया और आकर्षक रूप देना चाहते हैं? गार्डे पेंटर्स और एडवर्टाइजिंग आपके सपनों को साकार करने के लिए हमेशा तैयार है.
हम सिर्फ पेंटिंग नहीं करते, बल्कि कला और गुणवत्ता की गारंटी देते हैं. महाराष्ट्र के कई प्रतिष्ठित प्रोजेक्ट्स पर काम करके हमने अपनी पहचान बनाई है.
हमारे प्रमुख प्रोजेक्ट्स हैं विटा नगर परिषद लगातार दो साल, सांगली मिरज कुपवाड महानगर पालिका लगातार दो साल, बारामती नगर परिषद लगातार तीन साल, अक्कलकोट लगातार दो साल, बार्शी लगातार दो साल, जेजुरी शिरूर लगातार दो साल, साथ ही मैंदारगी, चाकूर और पंढरपुर जैसे कई अन्य स्थानों पर हमने अपने काम से लोगों का दिल जीता है.
हम भारत के दो हज़ार बीस स्वच्छ भारत अभियान के अपनी कैटेगरी में पहले विजेता हैं. हम खुद के डिजाइन व क्रिएशन में विश्वास रखते हैं. साथ ही भारत में पहली outdoor wall painting lady artist होने का खिताब भी हमारे पास है.
तो आज ही संपर्क करें. हमारा कॉन्टैक्ट नंबर है double nine seven zero two double one four zero four और हमारा पता है जुजारपुर, सांगोला, महाराष्ट्र.
हम आपके विज्ञापनों को आकर्षक और व्यवसाय को सफल बनाने के लिए समर्पित हैं. गाड़े पेंटर्स अँड एडवर्टाइजिंग, कला, गुणवत्ता और आपके विश्वास का प्रतीक. जहां सब रुकते हैं, हम वहां से शुरू होते हैं.
लाठीचार्ज झाला हा पोलिसांच्याकडून झाला. संतोष देशमुख यांची कंप्लेंट कोणी घेत नाही, पोलिसांनी घेत नाही. म्हणजे एकंदरीत हा संशय हा गृह खात्यावर जातोय. त्याला खरोखरच गृह खातं मुख्य जबाबदार आहे. एवढी मोठी घटना जी घडलेली आहे त्याला मुख्य महाराष्ट्राचा जो मुख्यमंत्री आहे, जो ज्याच्याकडे गृह खातं आहे, तोच ह्या घटनेसाठी जबाबदार आहे. शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के. त्याच्या हाताशिवाय हा खेळ चालत नाही. एवढी पोलीस प्रशासन व्यवस्था या निर्लज्ज झालेली आहे का असं आम्हाला वाटायला लागलंय. कारण एखादी घटना घडत आहे आणि त्या घटनेवर जर आपण न्याय मागण्यासाठी जर पोलीस प्रशासनात जात असेल आणि तिथं जर आपल्याला न्याय मिळत असेल तर सामान्य जनतेनं काय करावं? दहशत निर्माण झाले झालेली आहे आता सध्या सामान्य जनतेच्या मनात. काय करायचं? एखाद्याला मदत करायला गेली तर ते आपल्या अंगलट येत्या. घरचे आता म्हणू लागले दुसऱ्याला तर मदत करायची काही राहिलेलं नाही. गावागावात भीतीचं निर्माण भीती निर्माण झालेली आहे. आणि ही अशी जर भीती एखादी गाव कोणी जर व्यवस्था अशी करत असेल आणि त्याला वाचवण्याचा प्रयत्न जर ही प्रशासन व्यवस्था करत असेल तर.
मस्साजोग या ठिकाणी जो दहशतीचा प्रकार घडलेला आहे, संतोष देशमुख सारख्या एका सरपंचाची हत्या निघृणपणे केली जाते.
आणि त्याच्या विरोधात पुरावे गोळा करत असताना देखील प्रशासन सुद्धा या मारेकऱ्यांना पाठीशी घालतंय काय अशी अवस्था या महाराष्ट्रामध्ये तयार होतीये. हा महाराष्ट्र नक्की कुठं गेलाय आणि हा महाराष्ट्र नक्की नेऊन कुठं ठेवलाय हे आता समाजानं बघणं गरजेचं झालंय. या ठिकाणी प्रथमदर्शनी असं दिसतंय की महाराष्ट्रामध्ये दहशत घडवणारी माणसं आज माणसं डोक्यावरती घेऊन नाचतायत का काय असं घडतंय. पुरोगामी महाराष्ट्र ज्याला म्हणायचा त्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये हत्या घडवणाऱ्या तालिबानी पद्धतीनं खून करणाऱ्या लोकांच्यासाठी समर्थनार्थ जर का मोर्चे निघत असतील आणि प्रशासन गप्प बसत असेल, त्यांच्यावरती कुठलाही गुन्हा दाखल करत नसेल, तर नक्की प्रशासन करतंय काय आणि खरंच या प्रकरणामध्ये न्याय मिळेल का याची शंका या ठिकाणी समाजामध्ये निर्माण होते. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी दबावाखाली कुठंतरी संपू नयेत आणि या दबावाच्या तंत्रामध्ये या न्याय मिळणं जे आहे ते कमी पडू नये याकरता सर्व समाजाने एकत्र येऊन त्या पद्धतीनं त्याच्या विरोधात लढा देणं गरजेचं आहे. म्हणून आज सांगली जिल्ह्यामध्ये सर्व मराठा सकल मराठा समाज आणि बहुजन समाजाच्या वतीनं या ठिकाणी धरणे आंदोलन केलं जातंय आणि या धरणे आंदोलनाच्या मार्फत एक महत्त्वाची मागणी केली जाते की जी जी लोक या ठिकाणी या हत्येमध्ये सामील आहेत त्या सर्वांना फाशी झाली पाहिजे. त्याचबरोबर या सर्व हत्ये कर हत्या करणाऱ्या सर्व जे गुन्हेगार आहेत यांना पाठीशी घालणारी जी पण राजकीय धेंडा आहेत या राजकीय धेंडांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. या ठिकाणी त्या लोकांच्या वरती देखील हा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना त्याची शिक्षा झाली पाहिजे. यासाठी सर्व सांगली जिल्ह्यातील सकल मराठा समाज आणि बहुजन समाज एकत्रितपणे हा लढा उभा करतोय आणि हा लढा उभा करत असताना आजचा हा पहिला प्रतिकात्मक आंदोलन या ठिकाणी धरणे आंदोलन म्हणून होतंय. जर समजा उद्याच्याला यामधून काही गफलत झाली आणि या गोष्टीमध्ये हे गुन्हेगार बाहेर पडले तर त्याला जशास तसं उत्तर द्यायला आम्ही सक्षम आहोत आणि मग होणारा उद्रेकाला हे प्रशासन स्वतः जबाबदार असेल असा हा या ठिकाणाहून आम्ही तुम्हाला निष्कून या ठिकाणी या प्रशासनाला दिला जातोय आणि या पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीची गुंडगिरी खपवून घेतली जाणार नाही या ठिकाणी सांगतोय.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.